हे बघा, झटपट होणारी gajar आणि matarची bhaji खूप छान आणि यम्मी लागते टेस्टला. तुम्ही कसंही बनवू शकता.
गाजर वापरून खूप जास्त होते ही भाजी. इथे मी किस घेतलेला आहे, 3 गाजर आहेत, खूप जास्त किस झालेला आहे, धुवून घेतलेला आहे मी. किरून घ्यायचं आहे छानपैकी आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. इथे matar आहेत, हे पण मी धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सोलून. ठीक आहे, ताजे matar आहेत, भाजी होईल तशी मी घेतलेली होती. इथे matar टाकत आहे मी आणि इथे एकचा छोटासा मीडियम जो टॉमॅटो असतो ना आपला, तो कट करून मी इथे टाकत आहे. 2 चमचे मी इथे कूट शेंगदाण्याचा जो भाजलेला कूट आहे तो टाकत आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे मीठ मी ते अर्धा चमचा टाकलेला आहे. ठीक आहे, भाजी वाळते नंतर आणि खूप टेस्ट लागते. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, सपोर्ट करा प्लीज, नवीन चॅनल आहे. लवकरच मी असे खूप छान छान तुम्हाला resipi घेऊन येईल. इथे मीठ टाकलेलं आहे मी, जे मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यानंतर हे जे आहे ते मी थोडीशी हळद आणि मसाला आहे तो थोडासाच अर्धा चमचा टाकत आहे मी. ठीक आहे, जास्त नाही तर जास्त होईल ते, कारण गाजर आहे शिजतं ते लवकर आणि मटारसुद्धा. इथे मी फोडणीसाठी मी एका भांड्यामध्ये कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. ठीक आहे, 1 चमचा पण घेऊ शकता, थोडंसं घेतलं होतं. आणि ते मीडियम जो कांदा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि जिरा आहे ते चांगलं फ्राय झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे मिश्रण आहे ना आपलं, ते सगळं त्याच्यामध्ये मिश्रण घालून परतवायचं आहे छानपैकी. मसाला ना सगळीकडे लागला पाहिजे. आणि भाजी खूप लवकर होते, झटपट होणारी भाजी आहे. अर्ध्या तासातच झाली होती बनवून आणि खूप टेस्टी लागते आणि थोडीशी वेगळी पण असल्यामुळे खूप छान आणि यम्मी लागते. असं कोणी करत नाही जास्त करून, त्याच्यामध्ये matar नाही घालत, पण आपण हे बनवली आहे ना, छान लागते ही. हे बघा, मी असं असं छान असं सगळे कडून असं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे. ठीक आहे, इथे जास्त पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, खूपच बुडेल तेवढंच पाणी घाला, कारण गाजर आहे, गाजर लवकर शिजतं माहिती असेल. ठीक आहे, आणि ही जी भाजी आहे ना खूप छान अशी तयार होते अर्ध्या तासामध्ये. अर्धा तास जरी पकडला तरी बस झालं आणि खूपच छान लागते. हे बघा, खूप यम्मी आणि सुंदर भाजी आपली तयार होते लगेच. ठीक आहे, कोणी जर असं जर करत असेल माझ्यासारखं कोम्बो वगैरे तर मला नक्की सांगा. मला असं काय काय खूप छान वाटतं असं बनवायला, गाजर बटाटा किंवा मटर.
ठीक आहे, वेगवेगळी असते आणि चव पण त्याची वेगळी लागते. तर अशाच नव्या नव्या resipiसाठी मला फॉलो करायला विसरू नका. हे बघा, आपली यम्मी भाजी तयार आहे. किती छान वाटते, रंग वेगळे त्याला आलेला आहे आणि matar वेगळे. खूप सुंदर अशी हॉटेल स्टाईल भाजी आहे आपली, यम्मी झालेली आहे तयार, बघू शकता. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.